रोजगार हमी योजना, एम्प्लॉयमेंट गॅरंटी स्कीम अंतर्गत अहिल्यादेवी सिंचन विहीर ही योजना महाराष्ट्र राज्यात ग्रामीण भागातील लोकांसाठी रोजगार निर्मिती आणि जलस्रोत विकास करण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आली आहे. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे की ग्रामीण भागातील बेरोजगार आणि अल्परोजगार असलेल्या लोकांना काम उपलब्ध करून देणे आणि त्याचवेळी सिंचनाच्या सुविधांचा विकास करणे. योजनेची वैशिष्ट्ये. रोजगार निर्मिती. या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील लोकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी सिंचन विहिरींची बांधणी केली जाते. यामुळे ग्रामीण बेरोजगारी कमी होण्यास मदत होते. जलसंपदा विकास. सिंचन विहिरींमुळे शेतीसाठी पाण्याचा उपलब्धता वाढवली जाते. यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढते आणि शेती उत्पादनात सुधारणा होते. अहिल्यादेवींच्या नावाचा गौरव. अहिल्याबाई होळकर यांच्या समाजसेवेला आणि जल व्यवस्थापनातील योगदानाला सन्मान देण्यासाठी या विहिरींना त्यांचे नाव दिले जाते. योजनेच्या अंतर्गत मुख्य प्रक्रिया. पात्रता. ग्रामीण भागातील बेरोजगार आणि अल्परोजगार असलेले लोक या योजनेसाठी पात्र असतात. अर्जदारांनी ग्रामपंचायतीकडे नोंदणी करावी लागते. रोजगार हमी योजनेंतर्गत सिंचन विहीर लाभार्थी पात्रतेसाठी खालील अटींचे पालन करणे आवश्यक आहे. ग्रामीण रहिवासी. लाभार्थी हा ग्रामीण भागातील रहिवासी असावा. बेरोजगार किंवा अल्परोजगार. लाभार्थी बेरोजगार असावा किंवा त्याला नियमित काम नसेल, म्हणजेच तो अल्परोजगारीत असावा. ग्रामपंचायतीकडे नोंदणी. लाभार्थ्याने त्याच्या गावातील ग्रामपंचायतीकडे रोजगार हमी योजनेअंतर्गत नोंदणी करणे आवश्यक आहे. वयोमर्यादा. लाभार्थीचे वय अठरा वर्षांपेक्षा जास्त आणि साठ वर्षांपेक्षा कमी असावे. काम करण्यास सक्षम. लाभार्थी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या काम करण्यास सक्षम असावा. अधिवास प्रमाणपत्र. लाभार्थ्याला त्याच्या गावाचे अधिवास प्रमाणपत्र सादर करावे लागते. इतर अटी. काही ठिकाणी स्थानिक प्रशासनाने अतिरिक्त अटी लागू केल्या असतील, जसे की लाभार्थीचे कुटुंब आर्थिकदृष्ट्या दुर्बल असावे इत्यादी. अर्ज प्रक्रिया. नोंदणी अर्ज. लाभार्थीने ग्रामपंचायतीकडून नोंदणी अर्ज प्राप्त करून तो भरून सादर करावा. प्रमाणपत्रे. अधिवास प्रमाणपत्र, वयोमर्यादा प्रमाणपत्र आणि इतर आवश्यक कागदपत्रे सादर करावी. तपासणी. ग्रामपंचायतीद्वारे अर्जाची तपासणी केली जाते आणि पात्रता निश्चित केली जाते. कामाचे वाटप. पात्र लाभार्थ्यांना योजना अंतर्गत कामाचे वाटप केले जाते. योजना अंतर्गत लाभ. कामाची हमी. वर्षभरात किमान शंभर दिवसांचे काम मिळते. वेतन. कामाच्या बदल्यात नियमानुसार वेतन दिले जाते. सामाजिक सुरक्षा. कामाच्या दरम्यान अपघात किंवा इतर समस्यांसाठी काही योजनांतर्गत संरक्षण दिले जाते.
फायदे. आर्थिक स्थैर्य. ग्रामीण भागातील लोकांना आर्थिक स्थैर्य मिळते. सिंचन सुविधा. शेतकऱ्यांना पाणीपुरवठा सुगम होतो, ज्यामुळे शेती उत्पन्न वाढते. समग्र विकास. ग्रामीण भागाचा समग्र विकास होतो आणि आर्थिक व सामाजिक उन्नती होते. अशा प्रकारे रोजगार हमी योजनेंतर्गत सिंचन विहीर लाभार्थी पात्रता निश्चित करून ग्रामीण भागातील लोकांना रोजगाराच्या संधी आणि जलसंपदा विकासाची सुविधा दिली जाते. कामाचे वाटप. कामाच्या वितरणासाठी ग्रामपंचायतीमार्फत नियोजन केले जाते. प्राथमिकता अशा लोकांना दिली जाते ज्यांना खरोखर रोजगाराची गरज आहे. विहिरींचे बांधणी. विहिरींचे बांधणी तांत्रिक तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली केली जाते. बांधकामासाठी आवश्यक साधनसामग्री आणि श्रमिकांची उपलब्धता ग्रामपंचायतीकडून सुनिश्चित केली जाते. नियंत्रण आणि तपासणी. बांधकामाची गुणवत्ता आणि कामाच्या प्रगतीची नियमित तपासणी केली जाते. योग्यरित्या काम पूर्ण होण्यासाठी स्थानिक प्रशासनाकडून देखरेख केली जाते. अशा प्रकारे रोजगार हमी योजना अंतर्गत अहिल्यादेवी सिंचन विहीर योजना ग्रामीण विकास, जलसंपदा सुधारणा आणि बेरोजगारी निर्मूलन यांसारख्या महत्त्वाच्या उद्दिष्टांना साध्य करण्यात मदत करते. अशा नवनवीन माहितीसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर करा.